हा पाचवीला पुजलेला होता. राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक निवडणूक मी बघितली, त्या निवडणुकीचा मी उल्लेख करतो आणि त्याचा उल्लेख अनेक लोक करतात. जे जे त्या निवडणुकीला या मतदारसंघामध्ये आले होते प्रचारासाठी, मोठं कौतुक करायला, ते प्रत्येकजण सांगतात की ती निवडणूक कणकवलीच्या मतदारसंघातल्या लोकांनी कशी लढवली. आपल्याला माहीत असेल की पोट निवडणूक लागली राणेसाहेबांची. राणेसाहेब विरुद्ध शिवसेना अशा पद्धतीची निवडणूक झाली. त्यावेळी अनेक महाराष्ट्रातले नेते हे कणकवलीमध्ये प्रचाराला आलेले होते. एखाद्या व्यक्तीवरचं प्रेम काय असतं हे महाराष्ट्राला कणकवली विधानसभा मतदारसंघानं त्यावेळी दाखवून दिलं. त्यावेळी आलेल्या लोकांना, राणेसाहेबांच्या विरोधामध्ये आलेल्या लोकांना कणकवलीच्या लोकांनी पाणी देखील दिलं नाही. एवढं राणेसाहेबांवर प्रेम करणारा हा मतदारसंघ होता. आम्ही आज जवळून बघितलेला. आणि आज निलेशजी ज्या पद्धतीनं काम करतायत, आमची मनापासूनची भावना आहे की राणेसाहेब आपल्या सगळ्यांचेच मार्गदर्शक आहेत. आज त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही आदरपूर्वक त्यांचा उल्लेख करतो. त्याच्यामुळे त्यांना अपेक्षित असलेल्या विकासाचं काम तर या मतदारसंघामध्ये करूच, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असलेली शिवसेना या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भविष्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही उभी करून दाखवू, हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. आणि आज 3:30 वाजल्यापासून आपण सगळे उपस्थित आहात, म्हणजे तुम्ही किती सहनशील आहात कणकवलीवाले, याची प्रचिती देखील मला आलेली आहे. वेगळ्या अर्थानं घेऊ नका, मी राजकीय अर्थानं म्हणतोय, पण खरोखरच आता आपल्याला पुढे जायचं आहे. मी देखील ज्यावेळी जिल्ह्याचा पालकमंत्री होतो निलेशजी, त्यावेळी देवगड नगरपंचायत झाली, वैभववाडी नगरपंचायत झाली, कुडाळ नगरपंचायत झाली, नगरपालिका झाली. त्याच्यामध्ये काहीच नव्हतं. वैभववाडीला तर एक सदस्य नव्हता. वैभववाडीला 7 त्यावेळच्या शिवसेनेचे सदस्य आम्ही निवडून आणले, तर तुला पण माहिती आहे. आणि देवगड नगरपालिका तर आम्ही ताब्यामध्ये घेतली, परंतु त्याच्यानंतर आमच्या नेते मंडळींनी कदाचित संपर्क ठेवला नसेल. तुमचं मनापासून कौतुक आहे की एका छोट्या कार्यक्रमासाठी तुम्ही देवगडला गेला आणि एवढंच नाही, पावसात गर्दी जमली नाही म्हणून 10 कार्यकर्त्यांना देखील भेटायला तुम्ही खारेपाटणला गेला. त्याच्यामुळं भविष्यामध्ये या जिल्ह्यामध्ये फक्त आणि फक्त शिवसेनाच असेल आणि त्याचं नेतृत्व माननीय एकनाथ शिंदे साहेब करतात. दीपकभाई देखील आता आमच्यासोबत होते, ते कामानिमित्त सावंतवाडीला गेलेले आहेत. तुम्ही अजिबात कुठचीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. जर महायुती झाली तरी भगवा आणि महायुती नाही झाली तरी फक्त आणि फक्त शिवसेनेचा भगवा. ही सिंधुदुर्गवासियांनी, शिवसैनिकांनी आता शपथ घेतलेली आहे. माझं जे काही तुम्हाला सहकार्य लागेल मी तुमच्या सोबत आहे. मगाशी तर मी निलेशजींना शब्द दिलाय की तुम्हाला जर आवश्यक असेल तर 50च्या 50 जिल्हा परिषद गटामध्ये तुमचा सहकारी म्हणून मी यायला तयार आहे, परंतु आपण एकनाथ शिंदे साहेबांना दिलेला जो शब्द आहे तो आपण पूर्ण करून दाखवूच आणि भविष्यामध्ये या महाराष्ट्रातली सगळ्यात आदर्शवत शिवसेना, सगळ्यात आदर्शवत शिवसेनेची संघटना जर कुठं आहे हे शिंदे साहेबांना सांगायची वेळ आली तर फक्त आणि फक्त सिंधुदुर्गाचं नाव आलं पाहिजे. अशा पद्धतीची संघटना भविष्यात आपण उभी करायची आहे. आता मगाशी जे मी कारण नको म्हणून सांगितलं त्याचा उद्देश एवढाच आहे की आपण दुसऱ्याची तक्रार करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा या देखील कणकवली मतदारसंघात 6 शिवसेनेचे जिल्हा परिषद सदस्य हे निवडून आलेले होते. संजयजी बरोबर ना, तुम्ही देखील जिल्हा परिषद सदस्य होता, त्याच्यामुळे ते 6चे आता 10 कसे होतील यासाठी आपण कामाला लागलं पाहिजे. युबीटीचा तर मला असं वाटतं की विचारच करू नये. युबीटी आपल्यासमोर कोण उभं करणार आहे, काय करणार आहे. महायुती झाली तर 50च्या 50 जागा जिंकू आणि महायुती नाही झाली तरी देखील जिल्हा परिषदेवर आणि नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकू, ही शपथ आज आपण घेतली पाहिजे. आता नगरपालिकेची निवडणूक आहे. मला असं वाटतं की नगरपालिकेची निवडणूक लढवत असताना निलेश राणे साहेब, राजन तेली साहेब, संजयजी आंग्रे असतील, संजू परब असतील, हे आपल्या हितासाठी जर काही निर्णय घेणार असतील तर त्याचं समर्थन देखील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी करणं गरजेचं आहे. शेवटी आपण म्हणजे पक्ष आहे असं न मानता जी लोक पलीकडनं आपल्याकडे येणार आहेत, मग ती ताकदीची असतील, काही व्यूहरचना म्हणून आणलेली असतील, तर त्यांचा देखील स्वीकार करायला आपण शिकलं पाहिजे आणि त्याच्यातनं आपली संघटना उभी केली पाहिजे. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करतो. जास्त वेळ तुमचा घेत नाही.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.